Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदरचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्या माध्यमातून पुरंदरला दुष्काळाचा लागलेला शिक्का त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टच्या माध्यमातून पुसला जाणार. पुरंदर तालुक्यामध्ये भौगोलिक परिस्थितीमुळे शेतकरी, उद्योगपती, व्यावसायिक यांना पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहावे लागते. दुष्काळ पडल्यानंतर पाण्याची टंचाई निर्माण होते. हीच गोष्ट लक्षात घेऊन वीर येथील नीरा नदीच्या पात्रात घोडे उड्डाण या ठिकाणी एक केटीवेअर बंधारा बांधून पावसाळ्यामध्ये वीर धरणातून जे पाणी वाहून जातं केटीवेअर बंधाऱ्यात येऊन ते उचलून कोडीत, नाझरे धरण आणि पिंगोरी या ठिकाणावरून पुरंदरच्या सर्वच भागात पाईपलाईनद्वारे पाणी दिले जाणार आहे. सायपन पद्धतीने कमी खर्चाची योजना आणि पावसाचे वाहून जाणारे पाणी उचलले तर सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असल्याचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांनी सांगितले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी, वीरगावचे माजी सरपंच उपस्थित होते. या ड्रीम प्रोजेक्ट योजनेला सर्वच पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला असून लवकरच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालून प्रत्यक्ष एवढ्या महिन्यात यासाठी आम्ही पाठपुरावा करू असे अशोकभाऊ टेकवडे यांनी सांगितले. आपण पाहत आहात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत आज नीरा नदीच्या किनाऱ्यावर श्रीनाथ म्हस्कोबाच्या ठिकाणी जे घोडे उड्डाण आहे त्या ठिकाणी. संपूर्ण तालुक्याला वेगवेगळे प्रश्न भेडसावत असताना प्रामुख्यानं पुरंदर तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारा हा तालुका कुठेतरी पाऊस पडला तर शेतकरी असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत ज्या समाजाच्या फायद्याच्या, पाऊस पडला तर पुढे त्याची प्रोसेस होते आणि कुठेतरी शेतकरी असेल, नोकरदार असेल, उद्योग व्यवसाय असेल यासाठी त्याचा फायदा होतो. परंतु हा पाऊससुद्धा लहरी आहे. गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी होतं, ह्यावर्षी खूप पाऊस झाला. आपण आहोत आज वीर धरणाच्या खालील जे घोडे उड्डाण आहे त्या नीरा नदीच्या पात्रामध्ये. पुरंदर तालुक्याचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे हे आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी असतील त्याच्यामध्ये सामील आहेत. भाऊंच्या माध्यमातून एक ड्रीम प्रोजेक्ट त्यांच्या माध्यमातून येऊ घालतोय पुरंदर तालुक्यामध्ये आणि या माध्यमातून नक्कीच पुरंदर तालुक्यामधील जी दुष्काळाचा जो सिक्का बसला आहे तो सिक्का पुसण्यासाठी या ड्रीम प्रोजेक्टचा नक्की फायदा होणार आहे आणि एकदम कमी खर्चाची योजना. पाठीमागच्या काळामध्ये ज्या काही इलेक्शन झाल्या त्या गुंजवणीच्या पाण्यावर किंवा इतर गोष्टींच्यावर घडल्या गेल्या. इलेक्शनचा आणि ह्या गोष्टीचा काहीही संबंध नाही, कारण हा प्रोजेक्ट पावसाळ्यामध्ये वाहून जाणारे 2 महिन्यामधलं जे पाणी आहे ते कितीतरी TMC पाणी खाली समुद्राला जाऊन भेटतंय, मिळत आहे आणि तो वेस्ट होत आहे पाणी. परंतु या प्रोजेक्टच्या माध्यमातून तालुक्यामध्ये ज्या काही गोष्टी घडणार आहेत त्या माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे यांनाच माहीत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट पुढील काळामध्ये नक्कीच होणार आहे यात शंका नाही. आपण भाऊंच्या बरोबर त्याविषयी चर्चा करूया. भाऊ नमस्कार. आपण ही जी योजना आणताय किंवा या ज्या ड्रीम प्रोजेक्ट नाव तुम्ही दिलं आहे की या योजनेचं काम कसं चालणार आहे, या योजनेला कुठल्या प्रकारची सरकारच्या माध्यमातून मदत लागणार आहे आणि पाठीमागील योजना आणि ह्या योजना याच्यामध्ये काय फरक आहे ते तुम्ही सांगा.
आज या ठिकाणी मी आणि माझे सर्व सहकारी हे पवित्र असं आणि आराध्य दैवत असणाऱ्या वीरमध्ये आणि तेथून पुढं त्या ठिकाणी घोडे उड्डाणला नाथ म्हस्कोबाच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे किंवा नाथ म्हस्कोबानं आम्हाला या कामामध्ये यश द्यावं की मी स्वतः आमदार असताना अनेक ठिकाणावरून अनेक योजना करण्याचा प्रयत्न केला, ज्याचे अनेक त्या ठिकाणी लोक साक्षीदार आहेत. गुंतवणीचं पाणी त्या ठिकाणी पुरंदरला मिळावं यासाठी मी स्वतः तत्कालीन त्या ठिकाणी मंत्री महोदय यांच्याकडे पाठपुरावा करत होतो, रामराजे नाईक निंबाळकर साहेबांच्याकडे पाठपुरावा करत होतो. मी त्या ठिकाणी दिल्लीला जाऊन त्यावेळेला केंद्रीय कृषीमंत्री आदरणीय साहेबांनासुद्धा त्यावेळेला त्या ठिकाणी या संदर्भात स्वतः जाऊन त्यांनाही त्या ठिकाणी ह्या गुंतवणीचं पाणी मिळाल्यानंतर काय होऊ शकतं हे त्या ठिकाणी मांडलं होतं आणि त्याच्याबरोबर आणखीन काही चांगले प्रोजेक्ट मांडले होते की जो शटल सेवा आपल्याला सातारा रोडपर्यंत असावी किंवा पुरंदर उपसा सिंचन योजनेला फिल्ट्रेशन प्लॅन्ट बसून ते पाणी स्वच्छ मिळावं, अशा अनेक योजना मांडल्या होत्या. पण त्यावेळेला त्या ठिकाणी माझी 2009ची टर्म संपली आणि त्याच्यानंतरच्या काळात जो लोकप्रतिनिधी असतो तोच तालुक्याचा चालक असतो या पद्धतीने त्या ठिकाणी मला माझं काम त्याच्यामध्ये अपूर्ण राहिलं याची मोठी खंत त्या ठिकाणी वाटली. आज आम्ही सगळेजण या ठिकाणी आमचे सहकारी भारतीय जनता पक्षाचं एक तरुण तडफदार इथं काम करणारं नेतृत्व शैलेशजी तांदळे आहेत, गावचं त्याच्यामध्ये सरपंच होऊन महत्त्वाची भूमिका ज्यांनी पार पडली ते मधुकर भाऊ धसाडे आहेत. आमचे त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे सहकारी त्या ठिकाणी सतीशराव वचकल आहेत, बाकी सगळे सहकारी आहेत वीरमधले. आमचे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी महादेवरावजी शेंडकर, त्या ठिकाणी गणेशजी मेमाने, त्या आमचे उमेश चव्हाण आहेत, आमचे त्या ठिकाणी बाळासाहेब विशालजी, त्याचबरोबर आमचे दुसरे त्या ठिकाणी गोरखभाऊ मेमाने, हे सगळेच मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. ते कशासाठी आलेले आहेत? तर त्याच्यामध्ये अनेक वर्षापासून पुरंदरच्या पाचेला हा त्या ठिकाणी दुष्काळ पोहोचला आहे. सातत्यानं आमचा विशाल तर त्याच्यामध्ये आता त्याने रानमळ्याचं सरपंच म्हणून भूमिका पार पाडली, ते त्याची खंत सातत्याने व्यक्त करतात. नाझरे धरणा शेजारचे आमचे बाळासाहेब आपण सगळी माणसं, पण नाझरे धरण 2-2, 3-3 वर्ष कोरडं आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी लोकांच्या समोर अनेक समस्या उभ्या राहिल्या. आम्ही एक विनंती त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना मधल्या काळामध्ये केली किंवा या अशा अशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यामध्ये पाणी योजना राबवली तर तो निश्चितपणे पुरंदरच्या भल्याला आणि पुरंदरच्या शेतकऱ्यांना वरदान ठरेल. आज इथं आम्ही आलो आहे, हा सगळा घोडे उड्डाणचा त्याच्यामध्ये परिसर आहे, पवित्र परिसर आहे. नाथ म्हस्कोबाचे पाय या ठिकाणी लागलेले आहेत आणि आम्ही हे पाहिल्यानंतर आज आम्हाला पुरंदरवासियांना आणि त्या ठिकाणी मंत्री महोदयांना दाखवायचं आहे, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, की इथं हा कॅचमेंट एरिया कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तयार होऊ शकतो. ज्याचा शैलेशने मागाशी उल्लेख केला की जर आपण त्याच्यामध्ये इथं जे काही वर्षानुवर्ष पडलेलं त्याच्यामध्ये जे काही इथं म्हणजे हे आहे मृतसाठा आहे जो, तो जर आपण गाळ काढला आणि ह्याला पूर्णपणानं साईडनं संरक्षण भिंती केल्या तर एकाही शेतकऱ्याची 1 इंचसुद्धा जमीन कुठं जाणार नाही. आणि हा जो ह्या बाजूला जो पूर्वेच्या बाजूला मांडकीचा त्याच्यामध्ये बंधारा आहे त्याचा कॅचमेंट एरिया इकडे संपतोय. इथं जर आपण उभं राहिलो, इथं जर त्याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा मोठा केटीवर त्या ठिकाणी टाकला आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आम्हा सगळ्यांची समजूत अशी आहे की इथं जवळपास 300-350 FCMT पाणी त्याच्यामध्ये साठा तयार होऊ शकतो. आज पाहतोय आपण इथं आलोय की मागच्या 3 आठवड्यापूर्वी ही नदी त्याच्यामध्ये इतकी जोरात वाहत होती की ज्याचा उल्लेख त्या ठिकाणी मागाशी सतीशरावांनी केला की आणखीन एक धरण भरलं असतं एवढं पाणी त्याच्यामध्ये इथून वाहून गेलं. पुरंदरच्या हद्दीतली ही नदी, गुंतवणुकीचा प्रश्न निर्माण झाला, तिथं काही लोक कोर्टामध्ये गेले. मागाशी मी सांगितलं की 4-5 तालुक्याचं वाटप त्या वीरच्या धरणाच्या पाण्यानं झालं, पाण्याचं झालं इंग्रजांच्या काळापासून. आज आपल्याला त्याच्यामध्ये कळतंय की इथं जर अशा प्रकारचं त्या ठिकाणी पाणी साठा आपण अडवला गेला तर 2 महिने पाणी वाहून जात असतं आणि 1 महिनाभर ह्या राहिलेल्या पाणीसाठ्यातलं काही निम्मं पाणी उचललं आपण तरी 3-4 महिने आपण पाणी उचलू शकतो. मोठ्या अश्वशक्तीच्या इथं मोटारी टाकल्या आणि इथून पंप हाऊसमधनं कोडीतला पाणी आपण नेऊन टाकलं तर कोडीतपासून तिथल्या सगळ्या गावांचं फार खत शिवरी इकडं बेलसरपर्यंत ते पाणी त्याच्यामध्ये उतारण येऊ शकतं. आणि एक पाण्याचा पाईपलाईन इथनं आपण नाझरे धरणापर्यंत नेऊन सोडली तर मधल्या लोकांना सुद्धा ते पाणी मिळेल. आणि एक पाईपलाईन तिकडं आपण हरणी किंवा आपल्या ह्या अलीकडच्या बाजूला की जे पिंगोरी ह्या परिसरात नेली तर तिथून त्याच्यामध्ये राग गुळूंच्यापर्यंत वाल्ल्याच्या सगळ्या वाड्यांसकट त्या ठिकाणी ते पाणी पोचेल. जो आता वाद चालला आहे की गुंजवणीचं धरण तर अजून त्याच्यामध्ये जागेवरच, आणि इथं वाद काय चालला आहे तर ते कोणतरी म्हणतं इकडे वळवलं, कोणतरी म्हणतं तिकडे वळवलं. मधल्या काळात वाल्ल्याचे आमचे सहकारी सगळे आता फार उपोषणाला बसण्याची तयारी आहेत. म्हणजे म्हैस पाण्यात आणि सौदे इकडे सगळे चालले चुकीचे, आणि पुरंदरच्या जनतेला भूलभुलैया करायचं काम कोणतरी करतंय. कोण करतंय याचे नावं आपल्याला घेण्यात आणि इतिहासात जायचं नाही. कोणी नाही केलं, आम्ही कोणाकडे प्रस्ताव दिले, का झालं नाही ते विषय सोडून द्या. किंवा आता मागं 10-5 वर्ष कोण त्याच्यामध्ये प्रतिनिधी होते, त्यांनी काय केलं ह्या बी विषयात जायचं नाही आपल्याला. आपला विषय असा आहे, पुरंदरच्या जनतेचं हक्काचं पाणी, मालकीचं पाणी, ते पाणी आम्ही जर 4 महिने इथनं उचलू शकलो, जे वाहून जाणार आहे, जे इथून वाहून जाऊन त्याच्यामध्ये पुढं समुद्राला मिळणार आहे, ते पाणी आम्ही जर उचलू शकलो आणि कमी खर्चामध्ये इथून 17-18 किलोमीटरवरती जर आम्ही कोडीतच्या परिसरामध्ये पाणी सोडलं तर सायफननी ते पाहिजे तिथं जाईल, आणि इथून त्याच्यामध्ये आम्ही तेच पाणी नाझरे धरणापर्यंत सोडलं तर पाहिजे तिथं जाईल, आणि इथून त्याच्यामध्ये हा वाल्या आणि पंचक्रोशीमध्ये आणि रागपर्यंत पाणी जाईल. याला शासनानं ताबडतोब मंजुरी द्यावी. कारण शासन त्याच्यामध्ये आत्ता सांगतंय की आम्ही ऐकतोय नेते मंडळींचं, राजकर्त्यांचं की इकडे 200 कोटी दिले, ह्या कामाला 500 कोटी दिले, त्या कामाला 300 कोटी दिले, आणखीन काय मोठे आकडे आहेत. आम्हाला पुरंदरची जनता हे आज अनेक वर्षापासून त्या उपाशी आहे, त्या पुरंदरच्या जनतेला काय 500 लागतील, 1000 लागतील, 1200 कोटी लागतील ते द्यावेत. आणि इथं कुणाची अडचण नाही आहे, कुणी कोर्टामध्ये जाऊ शकत नाही. मग आता आम्हाला खेळवणं नको आहे. गुंजवणीचं गाजर जे आम्ही पाहतोय ते नुसतं त्याच्यामध्ये ते गाजर आम्हाला पाहायला मिळतंय. अनेक लोकं त्याच्यामध्ये आज हयात नाही आहेत, ते गेली. आता काही लोकं जायच्या म्हणजे त्यांची वय झाली पण त्यांना पाणी दिसत नाही. तर हे पाणी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला द्यावं. भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रमुख लोक या ठिकाणी आहोत. भारतीय जनता पक्षाची ही मागणी आहे. हे जर काम केलं तर पुरंदरमधला दुष्काळ हा कायमस्वरूपी त्या ठिकाणी हटून जाईल. आणि नुसतं पुरंदरमधलं नाही तर हे पाणी नाझरे धरणातनं पुढं त्याच्यामध्ये बारामतीतला जो भाग आहे, जो पट्टा आहे, ज्याची ओरडाओरड कायम चाललेली असते, त्याच्यावर राजकारण कायम चाललेलं असतं, त्या बारामतीतल्या सुद्धा त्याच्यामध्ये सुप्या परगण्यात किंवा अलीकडच्या मोरगाव परगण्यामध्ये सुद्धा पाणी मिळेल. म्हणून त्या ठिकाणी आमचे नाथ म्हस्कोबाचरणी प्रार्थना आहे की त्याच्यामध्ये हे पाणी आम्हाला त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. 15 दिवसात आम्ही हा प्रस्ताव त्याच्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही सगळे कार्यकर्ते जाणार आहोत. हे राज्यामध्ये राजकारण कुठलंही नाही. आत्ता.
मी मधुकर दत्तात्रय दसाडे, माजी सरपंच वीर. हे जे आज पुरंदर तालुक्याचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे आज पाहणी दौरा करण्यासाठी वीर डॅमवर गोडोड्यांच्या तिथं आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की इथलं जे पाणी, वेस्ट पाणी समुद्राला जाऊन जे वाहून जाते ते पाणी आपल्या पुरंदर तालुक्यासाठी जर वापरलं तर आपल्या लोकांचा फायदा होईल. ह्यात काय कुणाची अडचण नाही, कोर्ट कचेरी येणार नाही. ह्यांनी म्हणावलं माझं अडवलं, त्यांनी माझं अडवलं, पण ही पाणी जे वेस्ट जाते आपलंच पाणी आपल्याच लोकांसाठी जर वापरलं तर आपली जनता जी आहे, जे लोक आहेत, शेतकरी वर्ग सुखी होईल आणि पाण्यापासून वंचित राहील. आणि जाता जाता तेच जर पाणी वीर धरण आमच्या वर संगम डॅम आहे तिथं देखील सोडलं, पाणी कमी पडलं तर वीर गावाचा देखील फायदा त्यात चांगल्या दृष्टीने होईल आणि सगळ्यांचंच पुरंदर तालुक्यांचं पाण्याचा प्रश्न मिटून जाईल. ही योजना जर शासनाने मंजूर जर केली लवकरात लवकर तर पुरंदरवासी जनता पाण्यापासून वंचित राहणार नाही.
Yes yes yes.
ह्यासाठी आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जास्तीत जास्त लवकर जाऊन आम्हाला एक महिन्याच्या आत ह्याचं निवेदन द्यावे, बाबा मंजूर आम्ही तुम्हाला देऊ, काम एक वर्षाने होते पण हे पुढच्या दृष्टीने चांगले फायद्याचे आहे. बस, धन्यवाद.
मी हनुमंत काळाने, पुरंदर तालुका उपाध्यक्ष. आज या ठिकाणी घोडे उड्डाण या ठिकाणी आदरणीय अशोक भाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणची पाहणी, नदीची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो. खरंच पुरंदरचं आपण जर पाहिलं तर दुष्काळी तालुका म्हणून पुरंदर तालुका आहे. मी नाझरे धरणाच्या शेजारी धालेवाडी या ठिकाणी राहतो. आम्हाला ज्यावेळेस नाझरे धरणामध्ये पाणी असेल त्याचा फायदा शेतीसाठी एवढा होतो, कारण आपलं पुरंदर तालुक्याला जरी दुष्काळी हा शिक्का लागला असेल तरी पुरंदर तालुक्याला निसर्गाने एक वरदान दिलेलं आहे. या पुरंदर तालुक्यामध्ये फळबागा असेल किंवा भाजी पिका असेल, हे महाराष्ट्रभर देशभर त्याची प्रसिद्धी आहे. डाळिंब असेल, सीताफळ असेल, तुमचं वाटाणा असेल, परंतु दुष्काळी तालुका असल्यामुळे शेतकरी कष्टाळू असला तरी पाणी मिळत नाही. आज जर या ठिकाणचं पाहणी केली, हे पाहणी केल्यानंतर असं लक्ष देतं की या वीर धरणामधून जे वाहून जाणारे वेस्टेज पाणी आहे, हे पाणी जर खरंच या ठिकाणी आडून पुरंदरच्या बऱ्याचशा भागामध्ये सोडलं तर निश्चितच पुरंदरच्या जनतेसाठी याचा फायदा होईल आणि शासनाने याच्यावरती त्वरित लक्ष देऊन कारवाई करावी. आम्ही सर्वजण अशोक भाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व कामामध्ये त्यांच्या पाठीला पाठ देऊन किंवा त्यांच्या पाठीमागं उभं राहून काम करू. बस.
नमस्कार, मी सतीश वचकल, माजी ग्रामपंचायत सदस्य वीर. या ठिकाणी तालुक्याचे माजी आमदार अशोक भाऊ टेकवडे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी, नीरा नदीची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी घोडे उड्डाण या परिसरामध्ये आलेले आहेत. तरी आम्ही या ठिकाणी नदीमध्ये सर्वे केला तर असं लक्षात आलं आहे की हा जर नदीचं पात्र खोलीकरण केलं आणि या ठिकाणी केटीवर जर चांगल्या पद्धतीने बांधला तर ह्या तालुक्यामध्ये जी अडचण पाण्याची निर्माण झालेली आहे ती अडचण दूर होण्यासाठी चांगली मदत होईल. आणि इथले स्थानिक शेतकरी आहेत त्यांच्या जे केटीवर आहे ते पाणी तसंच त्यांच्यासाठी शिल्लक राहील. 300-350 MCFT हे त्यांना वर्षभर ते वापरता येऊ शकतं. त्यामुळं ही योजना शासनाने त्वरित मंजूर करण्यात यावी अशी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना विनंती आहे.
नमस्कार, मी कृषीभूषण महादेव शेंडकर, शेंडकर पिंपरी विविध कार्यकारी सेवा सहकार सोसायटीचा माजी चेअरमन आणि भारतीय जनता पार्टीचा किसान सेलचा जिल्हा उपाध्यक्ष. आज या ठिकाणं वीर जे धरण आहे, वीर धरणाच्या त्या ठिकाणी घोडं उड्डाण या ठिकाणी पुरंदर हवेलीचे माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे यांच्यासह अनेक सहकारी आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आहे. जर वीर धरणातनी जे काही अतिरिक्त पाणी वाहून जाते आणि एका बाजूला त्या ठिकाणी पुरंदरमधली अनेक गावं पाण्यापासून वंचित आहेत, शेतीला पाणी त्या ठिकाणी नाही, अशा परिस्थितीमध्ये जर या ठिकाणी केटीवर टाकला आणि जे पावसाचं अतिरिक्त पाणी आहे ते जे वाहून जाते आणि वाहून गेल्यामुळं आपल्याला त्याचा फायदा होत नाही आणि इतर राज्यांना किंवा ते समुद्राला जाऊन पाणी मिळते, तर ते जर पाणी अडवलं आणि ते पाणी या ठिकाणून लिफ्ट करून जर त्या ठिकाणी नाझरे धरणामध्ये टाकलं तर आज त्या ठिकाणी माझ्यासारख्या शेकडो शेतकऱ्यांनी नाझरे धरणावरनी पाण्याच्या योजना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. परंतु मागील 2-3 वर्ष झालं की नाझरे धरण सातत्याने कोरडं पडते आणि लाखो रुपये खर्च करून ज्या शेतकऱ्यांनी पाणी योजना बनवल्या तर त्याचं पाणी त्या ठिकाणी शेतीला मिळत नाही. जर यातनी ॲक्सेस पाणी जे आहे ते वाहून जाते, ते जर लिफ्ट केलं आणि त्यातनी नाझरे धरण भरलं तर पुरंदरचा पूर्व भाग आणि त्या ठिकाणी त्या याच्यामध्ये येणारी जी काही गावं असतील त्याच्यामध्ये नाझरे धरणातनी काही पाणी त्या ठिकाणी बारामतीतल्या पण गावांना त्या ठिकाणी जाते. अशा प्रकारे अनेक पुरंदर आणि बारामतीच्या काही भागाला हे पाणी जाऊ शकतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना फायदा होईल आणि फार मोठा खर्च या ठिकाणी या योजनेसाठी त्या ठिकाणी लागणार नाही. अतिशय कमी किमतीमध्ये ही योजना पूर्णत्वाला होईल आणि यासाठी अशोकभाऊ टेकवडे यांनी त्या ठिकाणी जी काही एक स्वप्न बघून ही योजना पूर्णत्वाला नेण्यासाठीचा जो विचार मांडला त्या विचाराच्या मागे त्या ठिकाणी आम्ही आहोत आणि शासनाने एक महिन्याभरामध्ये या योजनेसाठी लागणारा आराखडा बनवावा, त्यासाठी जी काही इस्टिमेटेड रक्कम असेल त्यासाठी किती पाणी अडेल, कशा पद्धतीचं पाईपलाईनचं डिझाईन केलं पाहिजे, या सगळ्या बाबतची कारवाई त्या ठिकाणी एक महिन्याच्या आत करावी आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्यासाठीचं मदत त्या ठिकाणी राज्य सरकारने करावी अशी विनंती आज या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
हे फक्त आता या सरकारनं आम्हाला त्याच्यामध्ये मंजूर करून द्यावं, त्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे उपमुख्यमंत्र्यांच्याकडे हा विषय मांडणार आहोत. आणि निश्चितपणानं जर 15 दिवसामध्ये जर एक महिन्यामध्ये हे जर आम्हाला उत्तर नाही मिळालं तर हेच काय सगळे पक्षीय कार्यकर्ते पुरंदरच्या हक्कासाठी न्यायासाठी उपोषणाला बसलेले असतील आणि ते उपोषण आम्ही त्याच्यामध्ये ताबडतोब चालू करू. एक महिन्यामध्ये आम्हाला याचा रिझल्ट पाहिजे की हे आम्ही करू आणि यासाठी त्याच्यामध्ये आवश्यक असणारी तरतूद करावी, आवश्यक असणाऱ्या मोजमाप आणि सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चालू कराव्यात, हीच आग्रहाची विनंती नाथ म्हस्कोबाच्या साक्षीनं मी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना करतो.
या ठिकाणी ह्याच्यामध्ये हे जे काय बजेट असेल हे बजेट त्या ठिकाणी तयार करावं. आणि इथं उभी राहिलेली माणसं आहेत ही उपाशी आहेत, इथं उभी राहिलेली माणसं आहेत ही आत्मविश्वासाने उभी आहेत, इथं आलेली माणसं ही स्वाभिमानाने आले आहेत. हे जे काय तयार करायचं ते शासनाकडे सगळ्या गोष्टी तयार आहेत, शासनाने करावं. आणि आम्हाला एक महिन्याच्या आत हा निर्णय त्याच्यामध्ये पुरंदरच्या जनतेने बांधून द्यावं. हक्काचं पाणी, स्वतःचं पाणी, वाहून जाणारं पाणी हे आम्हाला त्या ठिकाणी मिळालं तर पुरंदरच्या जनतेचं पोट भरल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद. जय
नमस्कार. आज आम्ही या ठिकाणी पुरंदर तालुक्याचं श्रद्धास्थान घोडे उड्डाण या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अशोकभाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या विचारातून हा जो ड्रीम प्रोजेक्ट या ठिकाणी भाऊंनी मांडलेला आहे त्याची सुरुवात आज खंडोबा म्हस्कोबाच्या साक्षीने या ठिकाणी करत आहोत. खरं तर प्रत्येकजणांनी आपापली मतं मांडलेली आहेत, भाऊंनी या योजनेबद्दल त्यांची संपूर्ण कल्पना दिलेली आहे. परंतु पुरंदर तालुक्यातील एक शेतकरी आणि तरुण म्हणून मला या ठिकाणी नक्कीच सांगावंसं वाटतं की जसं नाझरेमध्ये महादेवराव शेंडकरांनी मागणी केली, भाऊ आपण सांगितल्याप्रमाणे कोळी त्या ठिकाणी पण त्या ठिकाणी हे पाणी पोचलं पाहिजे. आणि खरं तर जरी राज्य शासनाचा हा विषय असला तरी आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे काम करणारे पदाधिकारी आहोत. केंद्रात आपलं सरकार आहे. माझी आपल्याला विनंती राहील राज्य सरकारकडे तर आपण प्रस्ताव दाखल करू, परंतु आपल्या माध्यमातून केंद्रातही याचा पाठपुरावा आपण सर्वांनी करावा अशी विनंती मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आणि थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर ही जी क्षमता आहे पाणी साठवण्याची, मला एक ही जी विचार आपण भाऊ मांडलेला आहे त्याबद्दल एक नक्कीच आनंद होतो की आपण फक्त इथून पाणी उचलण्याचा विचार नाही केलेला, तर जे लोक आपल्याला हे पाणी देत आहेत म्हणजे वीर जे ग्रामस्थ आहेत या ठिकाणी आहे त्यांचाही विचार या योजनेमध्ये पुरेपूर झालेला आहे, त्यांनाही भविष्यात हा फार मोठा लाभ या योजनेतून होणार आहे.
पुरंदरचा पश्चिम भाग कोडीतपासून.
आणि कुडीतपासून जो पश्चिम भाग हा वंचित आहे पाण्याला, आज जरी पाऊस असला तरी आज एक महिन्यानंतर जर बघितलं तर तिथे पाण्याची वणवण असते. तर पुरंदरचा जो पश्चिम भाग आहे, कुडीतचा पट्टा आहे, त्या ठिकाणी याची एक पाईपलाईन त्या ठिकाणी नक्कीच गेली पाहिजे. आणि याचा एक संपूर्ण आराखडा पुढच्या 10 दिवसात आपल्या मार्गदर्शनाखाली बनवून भाजपचे आपण सर्वपक्षीय पदाधिकारी लवकर लवकर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे आपण नेऊन मांडू अशी मी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
गोरख मेमाने, चिटणीस, भारतीय जनता पार्टी, पुरंदर तालुका. आज आम्ही आलो आहे आपले तीर्थक्षेत्र घोडे उड्डाणच्या नदीपात्रामध्ये आदरणीय अशोकभाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली जो आत्ता त्यांच्या विचारातून एक ड्रीम प्रोजेक्ट साकारत आहेत, तर तो प्रोजेक्ट अतिशय आता आमचे पिंपरीचे मित्र महादेवजी शेंडकर असतील, गणेशजी मेमाने असतील, यांनी जे सांगितलं की बाबा ते नाझरे धरणामध्ये इथून एक पाईपलाईन न्यायची, एक पाईपलाईन आपण कोडीतच्या पश्चिम भागामध्ये न्यायची.
ह्या दोन पाईपलाईन गेल्यानंतर आमचा जो वाल्हे आणि राखचा जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये ही एक पाईपलाईन भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की इथून 3 पाईपलाईन 3 पंप टाकून उचलण्यात येईल आणि ही तिसरी पाईपलाईन पिंगोरी दौंडत जे वाल्ह्याचा उत्तरेचा भाग आहे त्या भागातून तो पाईपलाईन राख गुळूंच्या ह्या पट्ट्यामध्ये पण इथून पाणी जाऊ शकतं.
पिंगोरी, दौंडज, वंचित
आणि जो कायमस्वरूपी आमचा जो वाल्ह्याचा पूर्व पट्टा जो कायम दुष्काळग्रस्त असतो, कायम टँकर चालू असतो, तो कायमचा हा आजही टँकर चालू आहे.
आजही चालू आहे.
हा टँकरचा कायमचा प्रश्न असेल, शेतीचा पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, ह्याच्यातून आमच्या सर्वांची सोडवणूक होईल. आणि हा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे हा लवकरात लवकर आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अशोकभाऊ टेकवडे यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे हा प्रस्ताव घेऊन जाऊन त्यांना ह्या प्रोजेक्टविषयी लवकरात लवकर मंजुरी देऊन हा प्रोजेक्ट मार्गस्थ करण्यासाठी विनंती करणार आहोत. धन्यवाद.